Breaking news. सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याचे दिले निर्देश. मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रवास लवकरच होणार सुखकर. शासन आणि प्रशासन हे जनतेसाठी काम करीत असते. जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, यासाठी सर्वांनी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे. मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावीत, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी आज येथे दिले. मुंबई नाशिक मुंबई महामार्गाच्या सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात घेतला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, एम एम आर डी एचे व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष श्री अनिल गायकवाड, पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी, वाहतूक उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड, महामार्ग सुरक्षा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर, पोलीस उपायुक्त एस व्ही शिंदे, रस्ते वाहतूक व लोहमार्ग मुख्य अभियंता तथा प्रादेशिक अधिकारी Anshumali Srivastava, M M R D A मुख्य अभियंता एस के सूर्यवंशी, अधीक्षक अभियंता रमेश खिस्ते, भारतीय राजमार्ग प्राधिकरण प्रकल्प संचालक बी एस साळुंके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता एस ए तांबे, कार्यकारी अभियंता सुनील पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अवर सचिव दीपाली घोरपडे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक जाम या संदर्भामध्ये आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला एम एस आर डी सीचे सर्व अधिकारी, त्याच्यासोबतच नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी, पी डब्ल्यू डी बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, आर टी ओ, ट्रॅफिक आणि इतरही सर्व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर एम एस आर डी सीचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत तेवीस किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे सत्त्याण्णव किलोमीटर या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचं जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे. परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला. जिंदाल कंपनीजवळचा जो काही रस्त्याचं फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या संदर्भातली चर्चा झाली. परिवार गार्डन जवळच्या पुलाच्या संदर्भातली चर्चा झाली आणि इगतपुरीजवळ पण जो काही समृद्धी महामार्गाकडे जाणारा जो काही रस्ता आहे, तर नॅशनल हायवेचे जे जे काही हे चार पाच पॉईंट्स आहेत या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होऊन त्या ठिकाणी ताबडतोबीने अंमलबजावणी करण्याचे निर्णय झालेले आहेत. त्याच्यासोबतच एम एस आर डी सीचा जो काही वडपेपासून तर ठाण्यापर्यंतचा पोर्शन आहे त्या संपूर्ण भागामध्ये जिथे जिथे पुलांची कामं चालू आहेत अंडरपासच्या संदर्भामध्ये ती कामं लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घेण्याचा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी काही जड वाहनं आहेत त्या जड वाहनांच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन काढून त्यांना एक वेळेचं बंधन शहरामध्ये येणं आणि बाहेर जाणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचाही निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला वाटतं की पोलिसांच्या मदतीला, ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता एकशे सत्तर पोलीस मित्र ठाणेपासून तर वडपेपर्यंत पोलिसांना सहकार्याच्यासाठी ऑलरेडी देण्यात आलेले आहेत. त्यांनी सुद्धा प्रभावी काम त्या ठिकाणी संपन्न केलं पाहिजे असंही सूचना करण्यात आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात जे काही ट्रॅफिक जाममुळे लोकांना अडचण होते तर कोणती वाहनं कोणत्या लेनने चालली पाहिजे, जड वाहनं दुसऱ्या तिसऱ्या लेनमधनं चालली पाहिजे, जी काही लहान वाहनं आहेत त्याला पहिली लेन खुली ठेवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अशी सूचना आणि निर्णय आजच्या बैठकीमध्ये संपन्न झालेला आहे.
मला वाटतं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत याचे दृश्य परिणाम फील्डवर त्या ठिकाणी दिसून आले पाहिजेत, असा सारांश आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला. आणि जर याची प्रभावी अंमलबजावणी झा झालेली दिसून आली नाही तर त्या त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असाही निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जे काही ट्रॅफिक जाम होते यामुळे अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्याच गोष्टीची गंभीरपणे नोंद घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने पूर्ण शक्तिदिशी हा विलंब कसा टाळता येईल, प्रवाशांना त्रास कमीत कमी कसा होईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती असणार आहे की आपणही थोडंसं सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी की जेणेकरून याच्यातनं आपल्याला एक सुकर मार्गक्रमण त्या ठिकाणी करता येईल.